पॅक बघा, फॅमिली पॅक, सिक्स पॅक दाखव तुझे. चल भिजवला.
आपल्या कोकणात जे काही लग्न होतात, जो काही हल्दी समारंभ असतो, त्या नवरा मुलाला हळदच का लावली जाते ते जरा सांग.
आता दाभोळला चाललोय कारण आमचा मांजरीचा पिल्लूला आता मुंबईला घेऊन चालले असत. किती आंघोळी झाल्या सांग? 10. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आहे दिवस तिसरा. आमच्या दादाच्या हल्दीच्या सेरेमनी अजून काय संपलेली नाही, चालूच आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा तिकडे सगळे नाचतायत, लेझिम नाचतायत. हे बघा शिवांश, शिवांश पण लेझिम नाचतोय. हे बघा पब्लिक बघा, हे बघा इकडे आता सगळे हे करतायत, लेझिम खेळतायत. हे बघा, हे बघा, ह्यो आमचा अक्षय दा आलाय, आज आलाय गावाला. हे बघा पुढं पुढं पुढं, ह्यो आमचा करंदा इकडे. हा बघा पण आलाय आज काम इथून दुबई वरून आलाय आज मुंबई इथे गावी दादाचे लग्नासाठी. तर दादा तुला कसं वाटतंय?
एक नंबर खास लग्नासाठी मस्कत टू इंडिया.
सगळे आता वरती येत आहेत. इकडे लेझिम चालू केले सर्कल. हा बघा फॅमिली पॅक बघा, फॅमिली पॅक, सिक्स पॅक दाखव तुझे. चल पोटात घे. ओ
येणार युट्यूबवर.
युट्यूब वर आहे ना, त्याला माहिती गेलाय ऑलरेडी. बघा ह्यो करंदा आहे. आता करंदा ही प्रोसेस सांग जरा, हे काय असतं नेमकं, मला पण नाही माहिती.
हे प्रोसेस असते की एक आपल्या भावकीतल्या माणसांची एक इच्छा असते की आपला एक नवरदेव आपल्याकडे घरी येऊन आंघोळी करावा. आंघोळी म्हणजे एक माकूळ प्रकार म्हणतात त्याला, तो हा प्रकार असतो. तो अशी एक आपल्याकडे प्रथा कोकणात चालू असते.
म्हणजे काय, लग्नाच्या अगोदर नवऱ्या मुलाला हळदच का लावली जाते ह्याची परंपरा कोणाला माहिती आहे? किती किती युट्यूब वरती किती मोठमोठे आहेत, पण ह्याचं शास्त्र कोणाला माहित नसेल. ह्याचं शास्त्र हे लोक सांगतील तुम्हाला. आहे ते आहे इकडे जरा हा जरा मागो इकडे जवळ आता तू युट्यूबला जाणार आहे.
हो.
आपल्या कोकणात जे काही लग्न होतात, तो काय हल्दी समारंभ असतो, त्या नवरा मुलाला हळदच का लावली जाते, तू जरा सांग शास्त्रात.
हळद लावली म्हणजे मूर्ताची हळद लागलीच पाहिजे.
पण काय शास्त्र काय आहे जरा?
शास्त्र म्हणजे आता हळद पिवला कशाला हात करतात, पिवले हळद आपले हळदीचे हात कशाला करतात?
म्हणजे एकदा का नवऱ्या मुलाला हळद लागली की त्याच्या खांद्यावरती जबाबदारी वाढते ना.
लागली जबाबदारी झाली तो जबाबदारी फिकरणार, समजलं?
हा, ही पारंपरिक रीतिरिवाज आहे.
पर्यंत चालली. हा, रिवाज असा, जातीचा गोताचा रिवाज
ओके,
युट्यूबवर आहे ना, युट्यूबवर आहे ना.
असा.
तर तुम्हाला माहिती पडली असेल ही प्रथा काय आहे ते. आता याला बघा परत आंघोळ घालतात, कालपासून तेच चालू आहे. आंघोळ आंघोळ करून करून वैतागला असेल तो पण.
उष्टी हळद लागणार आहे ना नवरीची, तेव्हा तो नवऱ्याला नवरीची हळद उष्टी हळद नवरीला जाईल, नवरा नवरी.
हा हा ओके. मंदारदा, अरे मंदारदा आंघोळ करून करून वैतागलाय, दिवसातून 3-4 वेळा आंघोळ होते,
हो, ते पण थंडी आहे.
वरून थंडी पण आहे. असं पण नाही की गरम पाणी आहे किंवा काय, थंड पाण्यानेच आंघोळ घालतात त्याला. बघा कापत असेल तो पण. <laughs> भिजवला. अजून 3-4 किती घर आहेत रे अजून?
अजून 4-5 घरं असतील जवळजवळ.
अजून 4-5 घर जवळजवळ आहेत. तर आता तेवढ्या सगळ्यांचे तर मी व्हिडिओ नाही दाखवू शकत आता, तरी पण फ्री टाइम आहे. त्यालाच विचारा आता दिवसातून किती वेळा आंघोळ झाले. हे मंदारदा, आंघोळ किती किती झालेत आंघोळ आतापर्यंत आजच्या दिवसात? हा हा हा,
घरात एक, अक्षयकडे एक, आता ही चौथी चालू आहे.
चौथी. अजून 4-8 घरात 8 वेळा आंघोळ करायची बाकी आहे, म्हणजे अजून
5, 6, 7, 8 आहे.
वर्षभराची आंघोळ करून घेणार आहे.
वर्षभर आंघोळ करायची गरजच नाही.
मंदाराचं फ्रीजचं पाणी ठेवणार घरी.
काय काय? तर मित्रांनो आम्ही तिकडून निघून आलो. अजून 4-5 घरा जी काय आहे ती घेतील. मी एवढं नाही करू शकत आता, तेवढं नाही फिरू शकत एवढं उन्हात. घरी आले परत. हे बघा मामा बसले तिथं. ते तू रिटर्न का आलास? <laughs> आपण त्याच कारणामुळे रिटर्न आला, जो मी आलो त्यामुळं. काहीच तिकडचा प्रोग्राम राहिला साईडला. मी आलो घरी निघून आणि इकडे बघा काय चाललंय.
माडे माडी.
माडे पिता आम्ही आता. जितूद आहे इकडे, तनिक्स आहे.
ए हो.
आता आम्ही माडी पितोय. एक नंबर रे,
कोकणची शान आहे. ए कोकणची शान आहे.
कोकणची शान आहे भाई. हे गावाला आलो रे, पियालो नाही मग काय सीन आहे.
चांगलं.
हे बघा इकडे आम्ही आता जेवण वगैरे बसलेलो असत बाहेर. आणि हा बघा बसल्या बसल्या कसा झोपतोय. ए साहिलदा
झोपू दे रे बाबा, झोपू दे.
तनिक स्टोरी टाकतोय. आपल्या व्हिडिओला 40K views गेलेत इन्स्टाला त्याची. तनिक दाखव रे.
थांब थांब
अरे जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलने है.
थांब थांब, लोड होत है. ये देखो गाइस,
40K.
दिख रहा है क्या?
हे बघा काय तिकडे आता बॅग भरायचं काम चालू आहे. बॅग पॅकिंग करतायत इकडे सगळे.
कसली बॅग आहे?
नवऱ्याची बॅग आहे ती. कोण आहे सर? कोण आहे? हो मामी सत्य बोलवत आहेत. बघा नवऱ्याची बॅग. आपले निर्मला आई आहेत. गाणे इकडे बोलले जात आहेत. हे बघा, हे बघा सगळीकडे काम चालू आहे. आणि इकडे बघा खाली सगळे काम करतायत, खाली सगळे काम करतायत. आणि इकडे बघा, इकडे एक माणूस झोपलाय, इकडे एक दाड्या झोपलाय. हा बघ, हा इकडे आहे मंदारदा, झोपून उठला आताच. किती आंघोळी झाल्या सांग? 10 आंघोळी झाल्यात त्याच्या गावात. अरे बघा आता मंदिरात आलोय. हे बघा आमचा मांजरीचा पिल्लूला आता मुंबईला घेऊन चालले असत. याचा आहे ह्यो. हे बघा आता पिशवीमध्ये भरले त्याला. नाही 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 निकल नाही नाही देगा. हे बघा हे जुडवा दोघं पण सेम दिसतात. इकडे बघा रे.
अरे वाघ आहे.
हे बघ जंगलातला डुक्कर.
आणि तो गेंदा बघून आलेला.
झोप येते अशीच. आम्ही चालले आता आंब्याची टावलं ती धुवायला चालले. आता वेदांत धुणार आहे सगळी. हा हे बघ खाज उठायला लागली. कोणी सांगितलं घ्यायला हातात?
ती पांडूचा तो चुरा आला हातात.
चुरा नाही, मुंग्या लागल्या त्याच्या तुझ्या हाताला.
काय माहिती एवढं लक्ष नाही.
याचं नाव वेदांत आहे, फक्त पाठीमागे लिहिले अनिकेत. कोणाची टी शर्ट चोरले काय माहिती.
दादाचे
Fresh water
can
proper Vedant. आता आम्ही परत चाललो दाभोळला. झोपून वगैरे उठलो आता जस्ट, आणि आम्ही आता दाभोळला चाललोय कारण जरा हळदी आहे ना, आता जरा दुरला तर उडलाच पाहिजे. हे बघा तुझ्याला माझ्यासोबत आणि मी आहे. हे बघा दुरला तर उडलाच पाहिजे. गाडी, ओ गाडीवरती वाईब बघा काय येते, एक नंबर. तिकडे व्ह्यू बघा आणि ही गाडी बघा, एक नंबर यार. चला इकडे फ्रेश वगैरे झालो आम्ही, तिकडे दाभोळला पण जाऊन आलो. आणि इकडे बघा मला कोण भेटलंय, ह्यो आपला संकेत भेटला आपल्याला. आज तोच वाजवणार वाटते भाई. धुरला उडवायचा, धुरला उडवायचा आहे.
नंबर.
सोय माझ्याकडनं नाही, नंतरकडनं आहे. पहिलाच सांगताय.
आणि तुझ्याकडनं काय?
माझ्याकडनं काय, माझ्या लग्नाला जे काय ते माझ्या लग्नाला जे काय ते.
थोडीच आहे भावाचं लग्न आहे.
हे बघा बँजोचा सेटअप आहे सगळं. यो काय आता आम्ही चेंज इकडे बँजोचा सेटअप करून घेत आहेत. काय तिकडे हळदीचा प्रोग्राम चालू आहे आणि तिकडे बँजोचा सेटअप वगैरे बघितला आपण. आता इकडे आमची सोय होते मच्छीची बघा. हे बघा काका आहेत, काकांनी मच्छी साफ केले आणि ताईने मच्छी साफ केले.
आते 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 कोणा मावशी ना
नाही ताई, ताई पिसरल्यात वाटतं माझ्यावर, काय माहिती नाही, आल्यापासून नीट बोलतच नाहीत.
बोलायला आहेस कुठे?
बघ कसली मच्छी आहे, मला बांगडा आहे, बांगडा आहे, करली आहे.
हे बघा कोलब्या कुठे गेल्या, कोलब्या कुठे आहेत?
ते पाठी ठेवलं टाकून.
बघा हे कोलब्या आहेत, बांगडा आहे, यो कुठला आहे, डोमा आहे, अजून काय काय आहे,
नोमा आहे, करटी बांगडा आहे, करली आहे.
भरपूर काय काय व्हरायटी आहे. आज मज्जा आहे भाई, आज धुरला उडवायचा सगळा. इकडं बघा, इकडे खारे शेंगदाणे तयार होत आहेत. हे बघा खारे शेंगदाणे तयार होत आहेत.
आई कोण आहे ते? कोण आहे ते? खारे शेंगदाणे. इकडे बघा काय झालं, इकडे गाणे बोलले जातात. हे बघा फोटोग्राफरला मागडा बोलवला आम्ही, फोटोग्राफर मागडा बोलवलाय. रवी मामांचं इकडे आगमन झालेलं आहे. जीवलग जीवाचा आमचा रवी मामा, जीवलग जीवाचा, दिसायला साधा बोळा पण लपडी सोळा. उदय मामा पण आले, उदय मामा पण आले. आज आज बाई हल्दीला मचवणार आहे आपणच. आता आम्ही दुकानात गेलो. हे बघा, हे असले आहे ना चटाका पटाका आहे ना, चार फ्लेवरचे मिक्स करून आम्ही फॅमिली पॅक बनवला. हा बघा, हा बघा फॅमिली पॅक आहे. कोणाला पाहिजे असेल तर सरळ तिकडे खारवाडीत जावा, 4 फ्लेवर घ्या, त्यांच्याकडनं पिशवी मागा आणि फोडून स्वतःच मिक्स करून खावा.
कांदे बिंदे टाकले आता भेल बनवायला त्याची.
आता त्याची भेल बनवली जाणार आहे.
चटका पटका भेल.
हा, आता त्याचा चुरा करूया आपण, चुरा करून भेल बनवली जाते. हा जाऊ दे सोड, बाय, आराम से बाय. हे बघा बँजो बिंजो वाजायचं चालू आलाय तिकडे बघा. आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही आलो इकडे. गाईस तुम्हाला एक दाखवायचं राहूनच गेलं. हे बघा मंदारची हळद. हे बघा आपला मंदारला इकडे आहे. हे बघ सगळ्यांकडे आहे मंदारची हळद. आशुदा पण आलाय. आशुदाला टी शर्ट कुठे आहे का?
मला पण द्यायचे ना, असं थोडी असतं.
तर गंभीर विषय चालू आहेत, ते जरा महत्वाचे विषय आहेत. चला तिकडे बँजो चालू आलाय.
केवळ जेवण द्या मित्रांना, केवळ जेवण बस.
तिकडे बँजो चालू झालंय, जाऊया आपण तिकडे.
ब्लॉगर आले.
हे बघा इकडे बँजो वाले, बँजो वाले टीम आहे पूर्ण. गाईज हे बघा इथं सगळे नाचायला लागले.
नाचायला लागले. आम्ही नाचून वगैरे झाले, इकडे जेवायला बसले बघा. डायनिंग टेबल बघा, हे बघा. हे उदय मामा आहे आपला, रीमाताई आहे, दीप्तीताई आहे, ज्योतिताई आहे. अरे तू चण्याची भाजी घेऊन आलास? हे चण्याची भाजी घेऊन आला, मच्छी भाजी झाला, चिकन आहे, यो डोमा आहे. या जेवायला या, जेवून झाल्यावर तिकडे जाऊन तरा ठेवूया. चला दमलोय, खूप दमलोय, तरी पण नाचणार. हा व्हिडिओ मी इकडेच, आम्ही भरले हा व्हिडिओ इथेच एंड करतोय, पण आम्ही पाठीमागून अजून नाचणार आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओ मध्ये, लग्नाच्या व्हिडिओ मध्ये. चला बाय बाय.